नमस्कार मंडळी, उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच थंड काहीतरी खाण्याची इच्छा होत असते आणि मग तेही अगदी आपण घरात बनवलं असेल तर आपण कधी खाऊ शकतो. अगदी झटपट कोणतीही पूर्वतयारी न करता हे आईस्क्रीम आज आपण बनवणार आहे. आईस्क्रीम याच्यामध्ये आपण मिल्क पावडर न वापरता किंवा कोणतीही क्रीम न वापरता अगदी झटपट दहा रुपयाच्या हॅपी हॅपी बिस्किटच्या पुड्यापासून हे आईस्क्रीम बनवणार आहे. हे आईस्क्रीम बनवायला अतिशय साधी सोपी रेसिपी आहे आणि कोणालाही जमेल अगदी. आणि हे आईस्क्रीम तुम्ही बनवून ठेवलं तर झटपट मुलांना कधी देऊ शकता आणि खाऊसुद्धा शकता. चला तर मग वेळ न घालवता या आपल्या आजच्या क्रीमच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. त्यासाठी मी येथे हा दहा रुपयाचा हॅपी हॅपी बिस्किटचा पुडा घेतलेला आहे. आता हा आपण फोडून घेऊया. एका प्लेटमध्ये हे बिस्किट काढून घेऊया. याच्यामध्ये क्रीम नसल्यामुळे हा बिस्किटचा पुडा तुम्ही वापरला तर आईस्क्रीमची चव अगदी विकतसारखी चॉकलेट फ्लेवरचं आईस्क्रीम अगदी सेम तशी चव लागते. एका प्लेटमध्ये सगळी बिस्किटं काढून घेऊया. बघा, याप्रमाणे हे बिस्किटं मी सगळे एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. याच्यामध्ये कोणतंही कोको पावडरसुद्धा वापरावे लागत नाही. अगदी घरातल्या तीन साहित्यापासून हे अगदी चॉकलेट फ्लेवरचं सर्वांना आवडणारं आईस्क्रीम इथे तयार होतं. अशा प्रकारे ते बिस्किटं मी काढून घेतलेले आहेत एका प्लेटमध्ये. आता हे सगळे बिस्किटं आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये याची पावडर तयार करून घेणार आहे. येथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये बिस्किटं याप्रमाणे तोडून घालायची, म्हणजे पावडर पटकन बारीक होते. जर तुम्ही आखी घातली तरीसुद्धा चालतील, पण पावडर लवकर बारीक होत नाही, यासाठी हे बिस्किटं याच्यामध्ये घालून घेणार आहे. सगळे बिस्किटं याच्यामध्ये तोडून घात घालायचे. याच्यामध्ये कोणतीही पावडर वापरावी लागत नाही, कारण याच्यावर ऑलरेडी याला कॉफी कलर असल्यामुळे हे अतिशय चवीला भन्नाट असं चॉकलेट फ्लेवरचं आईस्क्रीम येथे तयार होतं. आता हे मिक्सरला छान याची पावडर तयार करून घेऊया किंवा मिक्सरला हे फिरवून घेऊया. तुम्ही बघू शकता मस्त अशी पावडर तयार झालेली आहे. रंगहीसुद्धा सुंदर आलेला आहे. अगदी झटपट दहा मिनिटामध्येच हे आईस्क्रीम तयार होतं. जास्त बारीकसुद्धा करून घ्यायचं नाही, या पद्धतीने हे बारीक करून घ्यायचं. फक्त याच्यामध्ये बिस्किटाचे तुकडे राहता कामा नये इतपत बारीक करून घेणं गरजेचं आहे. एका चमच्याच्या साहाय्याने तुम्हाला दाखवते, याप्रमाणे पावडर करून घेतली. आता गॅसवरती एक जाडबुडाची स्टीलची कढई ठेवलेली आहे. तुम्ही कोणतंही भांडं ठेवू शकता. आणि दूध याच्यामध्ये मी तापवलेलं थंड केलेलं दूध घेतलं आहे. हे दूध तुम्ही गाईचं, म्हशीचं, कशाचंसुद्धा घेऊ शकता. साधारण मी दीड कप इथे दूध घेतलेलं आहे. तुम्ही जर हे मोठ्या प्रमाणात करणार असाल एक लिटर दोन लिटरमध्ये तर बिस्किटाचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता. यामुळे आईस्क्रीम अगदी परफेक्ट होईल. येथे मी दहा रुपयाचा हा पुडा घेतल्यामुळे दीड कप दूध घातलेलं आहे. एकूण आपल्याला दोन कप दूध लागणार आहे याच्यासाठी.
हे आईस्क्रीम बनवताना याच्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टी सांगितल्या आहेत, त्या नक्की फॉलो करा, म्हणजे तुमचं शंभर टक्के आईस्क्रीम बिघडणार नाही, अगदी परफेक्ट तयार होईल. आणि एवढी साधी ही सोपी रेसिपी आहे की कोणालासुद्धा बनवायला येईल इतपत. बघा, गॅसची फ्लेम स्लो ठेवलेली आहे. स्लो गॅसवरती हे दूध छान उकळू उकळी येऊ द्यायची. याच्यामध्ये आता बिस्किट तर ऑलरेडी गोड असतंच, पण आपण थोडंसं आईस्क्रीम गोड होण्यासाठी साधारण पोहे खायच्या चमच्याने मी चार ते पाच चमचे साखर घालून घेतलेले आहे. आता तुम्हाला आणखी थोडं आईस्क्रीम गोड हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये साखरेचं प्रमाण थोडंसुद्धा वाढवू शकता. आता ही साखर पूर्ण दुधामध्ये विरघळून घेणं गरजेचं आहे. पूर्ण साखर विरघळली गेली पाहिजे इतपत काळजी घ्यायची. आणि अजून एक खूप महत्त्वाची टिप्स म्हणजे तुम्ही गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही. मोठ्या गॅसवरती जर वाढवलं तर त्याला करपट असा वास येईल, त्यामुळे गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची शेवटपर्यंत. दूध छान आहे आता उकळी फुटेपर्यंत दूध आपण खळखळून उकळून घेणार आहे. दूध येथे छान उकळलं गेलेलं आहे आणि या स्टेजला गॅसची फ्लेमसुद्धा स्लोच ठेवायची आणि याच्यामध्ये थोडी थोडी पावडर घालून, एकदम न घालता अगदी थोडी थोडी घालायची आणि सगळीकडनं मिक्स करून घ्यायची. याप्रमाणे गॅसची फ्लेम तुम्ही जर मोठी ठेवली तर याच्यामध्ये गुठळ्या भरपूर तयार होतील आणि आईस्क्रीम छान आपलं होणार नाही यासाठी. आणि सगळीकडनं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर दूध उकळलेल्या दुधामध्ये टाकून हे मिक्स करण्याला जमत नसेल तर तुम्ही दूध थोडंसं थंड असतानासुद्धा मिक्स करून घेऊ शकता. आणि गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची शेवटपर्यंत, ही खूप महत्त्वाची टिप्स आहे. आणि येथे ज्यावेळेस आपण बिस्किटाची पावडर याच्यामध्ये घालतो त्यावेळेस सतत हलवत राहणं खूप गरजेचं आहे, कारण कडेला हे बिस्किट लागून त्याचा परत करपट वास येतो. अगदी पाच मिनिटामध्येच हे पीठ छान बिस्किटांचं पावडर घट्ट व्हायला सुरुवात होती आणि पूर्ण घट्ट होत नाही तोपर्यंत सतत हलवत राहायचं. अतिशय झटपटीत हे बिस्किट याच्यामध्ये विरघळत जातात आणि घट्ट व्हायलासुद्धा सुरुवात होती. तुम्ही बघू शकत असाल तर छान असं मिक्स झालेलं आहे आणि घट्ट व्हायलासुद्धा सुरुवात झालेली आहे. तुम्ही जर साची वन मराठी रेसिपी या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ जरा जरी आवडला तर तुमच्या मित्रमैत्रिणी परिवारामध्ये नक्की शेअर करायला विसरू नका. बघा, इथे छान मिक्स झालेलं आहे, छान घट्ट झालेलं आहे, घट्ट झालेलं आहे, छान बुडबुडे आलेले आहेत. जोपर्यंत बुडबुडे येत नाही तोपर्यंत हे पीठ छान हलवून घ्यायचं. मी आता गॅसवरती काढून खाली ठेवलेलं आहे, थंड होऊ द्यायचं. जोपर्यंत ह्याला बुडबुडे येत नाही तोपर्यंत हे पीठ छान परतून घेणं खूप गरजेचं आहे. आणि खाली गॅसवरून खाली कढई घेतल्यानंतर हे पीठ छान थंड करून घ्यायचं. याप्रमाणे बघा, अजिबात हे पीठ गरम असताना एखाद्या डब्यामध्ये घालून घ्यायचं नाही, नाहीतर आईस्क्रीम छान जमणार नाही. या आईस्क्रीमच्या व्हिडिओमध्ये मी अगदी छोट्या छोट्या चार ते पाच टिप्स महत्त्वाच्या सांगितलेल्या आहेत, त्या नक्की फॉलो करा. शंभर टक्के तुमचं आईस्क्रीम अगदी विकतसारखे चॉकलेट फ्लेवरचं नक्की तयार होईल.
बघा पीठ छान तयार झालेलं आहे आणि ते मी थंड करून घेण्यासाठी दोन ते तीन वेळा सगळीकडनं हलवून घेतलेलं आहे. तुम्हाला जर पटकन थंड करून हवा असेल तर फॅनखालीसुद्धा ठेवू शकता. आता पीठ छान थंड झाल्यानंतर याच्यामध्ये त्रुटी फ्रुटी मी टाकलेले थोडीशी वरून आणि मिक्स करून घ्यायचं. आता तुमच्याकडे त्रुटी फ्रुटी नसेल, नाही टाकली काही हरकत नाही. काजू बदामाचे तुकडे करूनसुद्धा टाकू शकता. तेही नसेल तरी नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. असं सुद्धा आईस्क्रीम खूप छान लागतं, अगदी विकतसारखं. आता इथे मी प्लॅस्टिकचा डब्बा घेतलेला आहे, तुम्ही काचेचा घेऊ शकता किंवा स्टीलचा डब्बासुद्धा घेऊ शकता. आता याच्यामध्ये हे सगळं पीठ आपण जे शिजवून घेतलं होतं ते घालून घेणार आहे. फक्त इथे खूप महत्त्वाची टिप्स आहे, पीठ पूर्ण थंड होणं खूप गरजेचं आहे, तरच याच्यामध्ये आपलं आईस्क्रीम छान व्यवस्थित असं सेट होतं. तर अगदी घरातलं साहित्य आणि फक्त एक बिस्किटच्या पुड्यापासून आपण हे अतिशय झटपटीत अगदी अख्ख्या कुटुंबाला एनी टाईम कधीही आईस्क्रीम करून ठेवू शकता. स संध्याकाळी करून सकाळी खायला तुम्ही घेऊ शकता, खाऊ शकता. इतकं परफेक्ट जमा होतं. तुम्हाला पुढे मी दाखवणारच आहे, यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पुढे अतिशय सुंदर असं हा आईस्क्रीम सेट झालेला आहे. बघा याप्रमाणे सगळं मी मिश्रण याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता ज्यावेळेस आपण मिश्रण किंवा बॅटर काढून घेतो त्यावेळेस ते थोडासा डब्बा टॅप करून घ्यायचा, म्हणजे प्रत्येक पूर्ण हा आईस्क्रीम सेट छान होतं. छान टॅप करून घेतला. याच्यामध्ये त्रुटी फ्रुटी टाकून घ्यायची वरून याप्रमाणे बघा. आता त्रुटी फ्रुटी टाकल्यामुळे मुलांना आणखी छान हे आईस्क्रीम आवडतं आणि दिसायलासुद्धा सुंदर दिसतं, अगदी विकतसारखे. नसेल तर नाही टाकलेसुद्धा तरी चालेल. वरून हे त्रुटी फ्रुटी मी टाकून घेतलेले आहे ते याप्रमाणे अगदी सगळ्याकडनं बाजून टाकून घेतल्यानंतर याच्यावरती आता आपण एक दूध पिशवीचा कागद असेल किंवा एखादी जाड तुमच्याकडे प्लॅस्टिकची पिशवी असेल ते सुद्धा कट करून घेऊ शकता आणि याच्यावरती हा कागद लावून ठेवायचा, म्हणजे आईस्क्रीममध्ये अजिबात पाणी किंवा बर्फ साठवू नये यासाठी तो सारखं सारखं ते डब्बा ठेवल्यानंतर फ्रीजमध्ये उघडून बघायचा नाही. साधारण आठ ते नऊ तासासाठी हे आईस्क्रीम छान सेट होण्यासाठी ठेवायचं. जर तुम्ही हा डब्बा अधूनमधून उघडून बघितला तर याच्यामध्ये पाणी स्लो लूज पडू शकतं, आईस्क्रीम छान असं सेट होऊ शकत नाही यासाठी. तर बघा इथे टॅप केलेला आहे डब्बा आणि छान आता टॅप करून झालेला आहे आपला डब्बा. साधी कॅरीबॅगचा एक तुकडा कट करून घेतलेला आहे आणि याच्यावरती लावून ठेवणार आहे किंवा असं ठेवून याच्यावरती झाकण झाकणार आहे. आता तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही दूध पिशवीचा सुद्धा वापरू शकता. याप्रमाणे मी कट करून घेतला आणि त्याच्यावरती टोपण लावून घेणार आहे आणि आठ तास तरी मी फ्री हे रात्री ठेवणार आहे आणि सकाळी तुम्ही बघू शकता आईस्क्रीम अतिशय मस्त सेट होते. झाकण झा लावून घेतलेलं आहे आणि आता हा डब्बा मी आठ तासासाठी तरी कमीत कमी फ्रीजमध्ये ठेवायचा. अधूनमधून बिलकुल उघडून बघायचा नाही, नाहीतर आईस्क्रीम छान असं सेट होणार नाही. आता आठ तास झालेले आहेत. आता आपला आईस्क्रीम सेट झाला आहे की नाही आता आपण हे ते चेक करूया. बघा मी याप्रमाणे हा झाकण काढून घेते, कागद काढते.
बघा वरती कसं याप्रमाणे याला पाणी लागलेलं आहे आणि थोडेसे बर्फाचे बारीक कणसुद्धा पडलेले आहेत, पण आईस्क्रीम इतकं परफेक्ट सेट झालेलं आहे, अगदी घट्ट. तुम्ही बघत असाल तर हे छोटेसे बर्फाचे कण पडलेले आहे. मस्त असं आईस्क्रीम सेट झालेलं आहे, कुठंसुद्धा लूज नाही, अगदी एकदम परफेक्ट घरी हे आईस्क्रीम तयार झालेलं आहे. आणि आता हे आईस्क्रीम तुम्हाला मी एका वाटीमध्ये काढून दाखवते. अगदी झटपट दहा मिनिटात तयार होणारे हे आईस्क्रीम अतिशय परफेक्ट सेट झालेलं आहे. आईस्क्रीम तुम्ही चमच्याने पळीने काढून घेऊ शकता. बघा काढतासुद्धा येत नाही, इतकं परफेक्ट कडक असं हे सेट झालेलं आहे. मस्त असं हे गोल लेअरमध्ये हे आईस्क्रीम तयार झालेलं आहे. करायला साधी सोपी आहे, अगदी परफेक्ट विकतसारखं चॉकलेट फ्लेवरचं आईस्क्रीम आपण दहा मिनिटांमध्ये तयार करून घेऊ शकतो. आणि घरात असं बनवून ठेवलं तर एनी टाईम मुलांनासुद्धा देऊ शकतो. बघा अतिशय झटपटीत मस्त असं हे आईस्क्रीम इथे तयार झालेलं आहे. एका वाटीमध्ये काढून दाखवते. अतिशय मस्त परफेक्ट असं सेट झालेलं आईस्क्रीम. I hope he recipe तुम्हाला नक्की आवडेल असेल. चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज प्लीज चॅनल सबस्क्राईब नक्की करा. एक हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा.